अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या आयुष्यातील, आपल्या जीवनातील कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण करण्यासाठी, कामातील अडथळे दूर होण्यासाठी, बऱ्याच वेळा असं होतं की एखादं काम पन्नास टक्क्यांपर्यंत येतं, नव्याण्णव टक्क्यांपर्यंत प नव्याण्णव टक्क्यांपर्यंत येतं, पण ते काम पूर्ण होत नाही, काम पूर्णत्वास जात नाही. आपण म्हणतो देखील दोन दिवसात किंवा दोन तासात माझं हे काम होणार, पण तेच काम व्हायला दोन महिने लागतात, दोन आठवडे लागतात, पण तरीही ते काम पूर्ण होत नाही. बघा, अशी अपूर्ण राहणारी आपली इच्छा असेल किंवा कुठलंही काम असेल तर ते पूर्ण होण्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेले आहे. उपाय म्हणू शकतात किंवा सेवा म्हणू शकतात. बघा, तुम्हाला तुमच्या नाभीवरती ही सेवा करायची आहे. नाभी जिला आपण बेंबी असं म्हणतो, नाभी ही आपल्या संपूर्ण शरीराचं ब्रह्मस्थान म्हणून ओळखली जाते. संपूर्ण शरीरामध्ये नाभीचं जे कार्य आहे हे सर्वात महत्त्वाचं कार्य आहे. बघा, आपल्या बाळाची जी नाळ असते ती याच नाभीमध्ये असते किंवा याच नाभीपासून जोडलेली असते. त्यामुळे ही जी नाभी आहे ही प्रत्येक कार्यात विशेष महत्त्वाची असते. नाभी जिचा संबंध मणिपूर चक्राशी आहे, जिला सूर्यचक्र असेही म्हटले जाते. आपलं मणिपूर चक्र हे जागृत असणे खूप महत्त्वाचे असते, कारण मणिपूर चक्र हे शुक्रग्रहाशी आणि गुरुग्रहाशी निगडीत असते. ज्याचं मणिपूर चक्र हे ॲक्टिव्ह असतं, जागृत असतं, त्याचा शुक्रग्रह हा नेहमी त्याला साथ देतो. बऱ्याच वेळा काय होतं की आपला एखादा ग्रह स्थिर झालेला असतो किंवा एखादा ग्रह कमकुवत झालेला असतो, त्यामुळे काय होतं की काम होणार असतं पण ते होत नाही, हातातोंडाशी आलेला घास निसटून जातो, सतत कामात अडथळे येऊ लागतात, वाटतही नाही की असं काहीतरी होणार, पण अचानक एखादा अपघात घडून जातो, बऱ्याच गोष्टी होऊन जातात. ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टी बदलण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जी पहिली गोष्ट आहे ती म्हणजे मणिपूर चक्र जागृत करणं. आणि हे मणिपूर चक्र जे आहे ते आपल्या नाभीमध्ये आहे, त्यामुळे नाभीसोबत नाभीवरती जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमचं मणिपूर चक्र ॲक्टिव्ह राहील, ज्यामुळे ब्रह्मांडाची साथ मिळत जाईल, शुक्र आणि गुरु गुरुग्रह मजबूत होईल, धनलाभ होत जाईल आणि कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. याला खर्च नाही, पैसा नाही, काहीच नाही, खूप जास्त पूजा अर्चा, खूप वेळ असंही नाही. अत्यंत साध्या सोप्या तुम्हाला मी काही गोष्टी सांगणार आहे. बघा, जेव्हा तुम्ही रात्री झोपताय त्यावेळेस तुम्हाला ही क्रिया करायची आहे आणि जेव्हा तुम्ही सकाळी झोपेतून उठताय तर त्यावेळेस तुम्हाला ही क्रिया करायची आहे.
काय करायचं, जेव्हा तुम्ही बेडवर झोपाल म्हणजे मोबाईल वगैरे ठेवून द्याल की आता मला खरोखर खूप झोप आलेली आहे आणि आता मी ही क्रिया केल्यानंतर डायरेक्ट झोपणार आहे, त्याच वेळात तुम्हाला ही क्रिया म्हणजे हा उपाय करायचा आहे. यासाठी सगळ्यात पहिले बेडवरती जसं तुम्ही झोपताय तसं शांत झोपून घ्यायचं. दोन तीन पाच मिनटं आपलं संपूर्ण मन जे आहे, डोकं जे आहे ते शांत करून घ्यायचं. यानंतर आपल्याला आपली ही जी दोन बोटं आहेत ही अशी करायची आहेत. बघा, अंगठा आणि त्याच्यासोबतचं हे बोट, ही दोन बोटं अशी करायची आणि त्याच्यानंतर असा हात जोडायचा, असा हात जोडायचा. दोन बोटं अशी केली की त्यानंतर असा हात जोडायचा. तीन बोटं ही अवकाशाकडे म्हणजे ब्रह्मांडाकडे असतील. तीन बोटं शुक्र शुक सॉरी शुक्र गुरु आणि मंगळ, शुक्र गुरु आणि मंगळ ह्या तीन बोटांमध्ये शुक्राचा, गुरुचा आणि मंगळाचा वास असतो. ही तीनही गोट बोटं ब्रह्मांडाकडे करायची आहेत आणि ही दी ही जी दोन बोटं आहेत ही तुम्हाला अशी खाली करायची आहेत. या पद्धतीने हात जोडायचा आहे आणि त्यानंतर ब्रह्मांडाचे सगळ्यात अगोदर आभार मानायचे आहेत. ब्रह्मांडाचे आभार मानत असताना जी इच्छा अपूर्ण राहत असेल ती इच्छा पूर्ण झालेली आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आता समजा सतत मी नोकरीसाठी इंटरव्ह्यू देते पण कुठेही नोकरी सिलेक्शन होत नाही, तर मी म्हणणार, हे ब्रह्मांड, मी तुमची खूप आभारी आहे, मला खूप चांगल्या ठिकाणी नोकरी लागलेली आहे आणि या नोकरीमध्ये मी खूप खुश आहे, आनंदी आहे, माझी इच्छा तुम्ही पूर्ण केली आहे त्याबद्दल मी तुमची आभारी आहे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. असं तुम्हाला पॉझिटिव्हिटीली सगळ्यात अगोदर ब्रह्मांडाकडे असे हात जोडून तुमची इच्छा पॉझिटिव्हिटीली म्हणायची आहे. यानंतर तुम्हाला एकावन्न वेळा जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र आहे बघा, नीट ऐका, ह्रीम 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 ह्रीम. बघा, जसं श्रीम ह्रीम हा मंत्र लक्ष्मीशी निगडीत असतो, तसाच ह्रीम हा शब्द, ह्रीम हा मंत्र ब्रह्मांडाशी, मणिपूर चक्राशी, शुक्र ग्रहाशी, गुरु ग्रहाशी निगडीत असतो. बघा, ह्रीम जसं बोलताना तुम्ही हा शब्द, हा मंत्र जसं बोलायला सुरुवात कराल तशी आतून एक ऊर्जा येईल. तुमचं तुमची बिंबी, तुमचं जे तुमचं सॉरी जी नाभी आहे ती ॲक्टिव्ह व्हायला सुरुवात होईल, ती जागृत होईल. जेव्हा ती जागृत, हा एक मंत्र एक्कावन्न वेळा तुम्ही जसा म्हणाल तसा तुमची नाभी ॲक्टिव्ह होऊन तुमचे ग्रह मजबूत व्हायला सुरुवात होईल. तुमचे ग्रह मजबूत झाल्यामुळे तुमच्या प्रत्येक गोष्टीत येत असणारे अडथळे दूर होत जातील, कमी होत जातील. आणि जेव्हा अडथळे दूर होत जातील, अडथळे कमी होत जातील, तेव्हा ते जे काही काम असेल तर ते पूर्णत्वास जाईल. जेव्हा तुम्ही ह्रीम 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 हे एक्कावन्न वेळा म्हणाल, त्यानंतर काय करायचे, दोनही बोटं अशी ओपन करायचे आहेत, असे हात घासायचे आहेत, डोळ्यावरती, कानावरती ही सकारात्मक ऊर्जा तुम्हाला पसरवायची आहे आणि शांत झोपी जायचं आहे.
दुसऱ्या दिवशी सकाळी दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, म्हणजे रात्री ही क्रिया केली, दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्हाला जाग येईल, पाचला, चारला, दोनला किंवा सहाला, जेव्हा तुम्हाला जाग येईल त्यावेळेस पुन्हा एकदा असे हे हात करायचे, पुन्हा तीन बोटं अशी घ्यायची, पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायची, इच्छा पूर्ण झाल्या झाली आहे, ब्रह्मांडाचे आभार व्यक्त करायचे. बघा, इच्छा पूर्ण झाली नाहीये म्हणजे इच्छा पूर्ण झाली नसेल, पण तुम्हाला ब्रह्मांडाचे आभार मानून ती इच्छा पूर्ण झालेली आहे असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर रीम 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 हा मंत्र एक्कावन्न वेळा म्हणायचा आहे. ही क्रिया फक्त अकरा दिवस करा, महिन्यातून अकरा दिवस करा. या अकरा दिवसात तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल, कामातील अडथळे दूर होतील, मणिपूर चक्र ॲक्टिव्ह होईल, ज्यामुळे शुक्र गुरुग्रहाचा तुम्हाला लाभ होईल, ज्यामुळे धनलाभ होत जाईल आणि तुमच्या सर्व आर्थिक अडचणी दूर होतील. खूप साध्या सोप्या गोष्टी किंवा खूप साधे सोपे उपाय आहेत, पण ऐकून फक्त शांत बसू नका, तर आवर्जून करा, कारण केल्याशिवाय कळणार नाही, त्याचा अनुभव तुम्हाला येणार नाही. तर आवर्जून हा उपाय नक्की करा. एक पाच मिनिटाचा उपाय आहे, पाच मिनिटाची क्रिया आहे, पण खूप महत्त्वाची आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.